भाऊ, आरक्षण संदर्भात मोठी आज मीटिंग इथं पार पडलेली आहे, मोठा प्रतिसाद भेटलेला आहे, जोरदार भाषण सुद्धा झालेलं आहे. थोडक्यात काय सांगाल याबद्दल?
नाही, राज्यात गेले महिनाभर जे मोर्चे झाले, तर त्यानंतर आता अंतिम मोर्चा 17 तारखेला ठरला होता आपल्या मुंबईला आणि तो आपल्या दादरला शिवाजी पार्कवर. आणि त्या त्या ठिकाणी फार मोठी तयारी पण झाली होती. परंतु सगळ्यांचं असं म्हणणं पडलं की आता दिवाळी आहे आणि दिवाळीमुळे जो आमचा ऊसतोड कामगार आहे तो सुद्धा आता बऱ्यापैकी आपल्या दसऱ्यानंतर बाहेर गेलेला आहे, तर त्यामुळे पोस्टपोन करा अशी सगळ्यांनी विनंती केली. तर ते मी जाहीर केलं आहे की पोस्टपोन केलेलं आहे, परंतु हे जे आंदोलन आहे हे आणखी आम्ही तेच करू आपल्या दिवाळीच्या नंतर असं ठरलं आहे. आणि आज सगळ्या लोकांमध्ये एक उत्साह संचारलेला आहे की आम्हाला आता आरक्षण मिळेल आणि मलाही असं वाटतं की आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, तुम्ही ह्या आरक्षणासंदर्भात कुठल्या सरकारमधल्या कुठल्या नेत्यांची चर्चा वगैरे चालू आहे?
नाही, ते दुःख आहे आम्हाला की अजूनही आमच्याकडे म्हणजे ढुंकूनही बघायला तयार नाही सरकार. त्याच्यामुळे सरकारने गांभीर्याने घेतलंय की नाही माहित नाही, पण आपण बघितलं पुण्याचा मोर्चा तुम्ही बघितला असेल. मी जालना, बीड, मी तर चाळीसगाव, सोलापूर, मी सगळे मोर्चे बघितले. मी सगळ्या मोर्चात हजर होतो. मी नांदेड सगळ्या मोर्चात हजर होतो आणि मला असं वाटायला लागलं की आता इतिहास घडत आहे. मराठा समाजापेक्षाही मोठे मोर्चे म्हटले तरी चालेल, कारण दोन दोन तीन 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 दिवसाच्या याच्यावर फक्त की एवढे मोठे मोर्चे झाले आहे आणि एवढ्या मोठा प्रतिसाद जेव्हा बंजारा समाजाला मिळत आहे तर निश्चितपणे आमचा विजय होईल आणि आम्हाला आरक्षण मिळेल.
ॲडव्होकेटजी, कायदेतज्ञ सगळ्यांना सध्या आहात, एक्सपर्ट आहात तुम्ही. हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा नोंद आहे समाजाची. पुढचा लढा कसं बघतात कायद्याचे विषय?
नाही नाही सर, हे बघा, हैदराबाद गॅजेटचा जर उल्लेख केला गेला तर हैदराबाद गॅजेटमध्ये हा बंजारा जो समाज आहे, बंजारा, लमाणा, लंबाडी, XYZ, जो आमच्या समाजाला अनेक उपनाव आहेत, हा समाज त्या काळी आदिवासी होता. म्हणजे आताच्या 1950 नंतर जेव्हापासून आपली राज्यघटना लागू झाली 26 जानेवारी 1950 नंतर त्या सगळ्या आदिवासींना शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये ऍड करण्यात आलेला होता. ते प्रेसिडेन्शियली ऑर्डर आहे. परंतु तदनंतर हैदराबाद गॅजेट जर उल्लेख करायला गेला तेव्हा आम्ही आदिवासी होतो, म्हणजे आताची आम्ही अनुसूचित जमातीमध्ये आहे. म्हणजे आमची एवढी छोटीशीच मागणी आहे, जर हैदराबादचं गॅजेट वापर करून तुम्ही माझ्या मराठा बांधवाला आरक्षण देऊ शकता, तसं आमचं बाबा हैदराबादचंच गॅजेट जर वापर करून आम्हाला जे काही अनुसूचित जमाती आहे त्याच्यामध्ये ऍड करण्यात यावं, बस एवढी आमची मागणी आहे.
जसं मध्य प्रदेशमध्ये आहे तसं? म्हणजे मध्य प्रदेशमध्ये ऍड केलेलं आहे का?
कशामध्ये? हा, नाही, आंध्रा तेलंगणामध्ये आहे. आंध्रा तेलंगणामध्ये आम्ही ST मध्ये आहोत. हा, अशा भरपूर भारत देशातल्या अनेक विविध.